नमस्कार, शैक्षणिक माहितीच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय आहे योगाभ्यासातील शरीर शुद्धीक्रियेसाठी वापरल्या जाणाऱ्या या षटकर्माचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आजचा विषय पाहूया, षटकर्म योग. मार्गदर्शक योग शिक्षक डॉक्टर भालचंद्र नेरपगार.
स्वतःच्या शरीराला आपण शरीर स्वच्छ करण्यासाठी काय काय करतो? करेक्ट. आंघोळ असेल, कपडे असेल, नख कापणे, केस कापणे, जे काय असेल, घाम हे सर्व प्रकार कुठे आहे? शरीराला बाहेरून स्वच्छ करणार आहेत, पण ते शरीराला आतून स्वच्छ करायला पाहिजे, घाण बाहेर काढायला पाहिजे आतून. आपल्याला एकच प्रकार माहिती आहे, टॉयलेटला जाणे म्हणजे घाण बाहेर निघाली. त्या षटकर्माच्या मदतीने आपण आपलं स्वतःचं शरीर आतून स्वच्छ करू शकतोय, आतून त्याला साफ करू शकतोय. कोणते प्रकार आहेत? 6 प्रकार त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे 6 प्रकार कुठले आहेत? पहिला प्रकार आहे धौती, बस्ती, नेती, नवली, त्राटक आणि 6वा प्रकार जो तुम्हाला माहिती आहे कपालभाती. धौती, धौती म्हणजे धुणे, धौती म्हणजे धुणे, बस्ती, बस्ती म्हणजे एनिमा. तिसरा प्रकार आहे नेती, नेती म्हणजे नाक, नाकाला स्वच्छ करायचं. चौथा प्रकार आहे नवली. आपल्या ओटीपोटामध्ये एक नाल आहे, नाल, त्याला फिरवायचं या तो नाल बाहेर काढायचा, त्याला नवली, लवलकी शब्द वापरला आहे. पाचवा प्रकार आहे त्राटक, डोळ्यांची आणि मेंदूची शुद्धीक्रिया आहे त्राटक. आणि सहावा प्रकार कपालभाती, श्वासाला बाहेर फेकणे, पोटाला झटका देणे. तर असे 6 प्रकार शरीर स्वच्छ करण्यासाठी मी काय काय करू शकतोय. आसन आहेत, प्राणायाम आहे, मेडिटेशन आहे. त्यासोबत ह्या षटकर्मांचा थोडा अभ्यास तुम्हाला समजून घ्यायचा आहे. म्हणजे षटकर्म का शिकायचे, का समजून घ्यायचे, त्याचे फक्त 2 कारण. एक, माझं शरीर चांगलं स्वच्छ ठेवण्यासाठी मी काय करू शकतो, तर हे षटकर्म. आणि दुसरी गोष्ट, योग हा.
आजच्या या प्रथम भागात आपण षटकर्मांविषयी माहिती पाहिली. पुढील व्हिडिओमध्ये प्रत्येक शुद्धीक्रियेविषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं या ठिकाणी स्वागत असेल. धन्यवाद.